नमस्कार मित्रांनो, मी कोकणी पंकजमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचो असो विषय आहे की आम्ही चाललो सवतकडा सावडाव सावडाव सॉरी सावडाव ते कणकवलीला आहे. मी पण नाही गेलो आहे, तर आम्ही सगळे पोर जातो आहे टेम्पोतून आणि खूप एन्जॉय करणार आहे तिकडे. तर तुम्हाला दाखवतो. नाही बघा बैल, नाही बैलच नाहीत, गेले वाटते फिरायला गेले. तर आम्ही आता चाललो आहे, दाखवतो तुम्हाला एन्जॉय. तिकडे चिकन बिकन बनवणार आहे आम्ही, तर तुम्हाला दाखवतो. <laughs> ते सुपारी लावलेले. <laughs> गणपती बाप्पा. चला मित्रांनो, आता आम्ही चाललो सावडावा.
ये रवी नाही हा रवी आज उठला का तंबाखू
मित्रांनो, आता आम्ही हातेवल्याक पोचला आणि गंड्यान वडापाव मागवला ना.
ए पुढे भागाव, पुढे किती भागाव,
आता एक एक वडापाव खाता, ते पुढे जाणार. अजून एक तास लागेल इकडून.
पुढे भागाव एक एक लवकर.
ओके
जरा काय काढ.
सगळ्यांनी एक एक मस्त रे वडापाव,
कोण आलो
अरे तो आतलो रस्तो लय कंटाळवाणी हा.
वडो मस्त वाटता. पाव पाव
हे अजून किती आहेत पुढे? अमू अमू दे, अमू अमू अमू
हो गे, त्याचा हात मोडलो तरी येतोस तू.
ओम अमू नाही, अमू अमय्या.
हो गे एक पाव नाना घेतलं,
हात मोडलं, हात मोडलं
हे खावा, हे खावा, नानाक दे.
काय खावा.
नाना वडापाव.
हे कपडे कोणाचे?
ह्याच्यात आम्ही
बाकीच्या इले नाही, जागा नाही झाली ती. जेवढे इले तेवढे इला.
माझी झाली बॅगा ना.
हे पुढच्या का पाच हे पुढे घे, पुढे घे, हे पुढे दे.
म्हणून चेंबाटलो की वडो.
हो गाइस, हम लोग नाश्ता कर रहे हैं.
दोन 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 दे.
सुबह सुबह आया, नहाया भी नहीं वैसा ही है.
सुबह सुबह नहाया भी नहीं हूँ,
ए बांधचोत पाणी होय जेवणाक आणलेला.
क्या करेगा साला.
हे दोन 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 काढ.
चिकन लेने गया था, उधर टाइम गया. ये क्या, ये तू क्या कर रहा है रे?
अरे पाणी जेवणाक आणलेला.
का तर मित्रांनो, आम्ही आता भाव्याकडे जाता, येता येता त्याचा घर लागला, तर त्याच्या गणपतीच्या जरा पाया पडून येता. ह्या घर हा कणकवली जाताना कासारडा म्हणून गाव हा, त्या गावात आता इलाव आणि पाया पडून आता पुढे जाणार आम्ही.
उतारलो.
कोकणातलो दृश्य बघा.
काय बोलतो मला तू?
भारी डेकोरेशन केलं रे भाव्या. ऊन इला आता पाया पडून निघाला. हे बघा, मुंबईनं रिक्षा आणला ना त्यांना.
लांब लांब घरा ना.
लांब लांब घरात त्यांची ना.
परत काय, चला लवकर अंडे भरा पटापट. आता आम्ही इकडून निघाला, पाया बिया पडला.
चला.
कसं वाटलं रवी आगरे?
काय म्हणता तरी आपलं झालं असतं सगळं.
आता एवढ्यात आपण गेलो होतो पाच एक किलोमीटर पुढे गेलो.
नाही
थांबा.
हे तर रोडवरच
नशीब नाही.
माझा तर टी शर्टची हालत
मी आधी जेवलो आणि नंतर पोटलो.
लाल परी.
गंड्या, माझ्या टी शर्टची एवढी वाट लागली ना बा.
ए राजा, त्या रांडेचा फोन लाव गोटी का बारा वाजता येतो.
तर मित्रांनो आता आम्ही हय पोचला आणि खाली धबधबा आणि हे आता आम्ही जेवणाचा करता. चिकनने भात बीत बनवणार. आणि हे बघा मस्त आहे.
हाय,
मेनू काय सांग? चिकन
आज चिकन आणि भात मस्तपैकी चुलीवरचं चिकन.
आणि चुलीवरचं चिकन.
आता ही लाकडं आणलेली आहेत आणि आता साहित्य हे घेत आहेत बाहेर.
चिकन पण आणलेला हा. आता सगळा खाणार आम्ही. आधी बनवतो थोडा कांदे बिंदे कापून. आणि हो
कपडे बदल.
चला एक नंबर
चलो let's go let's go.
खाली
अरे आमका दाखव राणी. कोण नाही. अरे तू तर राणे तुझी गाण कसली फाटत कॅमेरा पाहते ना रा.
वॉटर. ए टाकल्या, ए टाकल्या, दगडियात दगडियात, ए दगडियात.
ए भाव्या भाव्या. ए लाव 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 लाव. ए या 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 ए परत लाव, ए परत लाव, ए परत लाव, ए ए ए.
आता आतमध्ये जाता ट्राय करून बघूया. आतमध्ये लाव, खतरनाक दिसतो. नको दगडी पडते शुभम, दगडी पडते वरना, दगडी पडते. आता <clears throat> जरा भिजून भिजून इलाय आणि हय जेवणाची तयारी चालू आहे, ती बघूया जरा कितपत झाली आहे. बाकीचे ते जेवण करतात <clears throat> आणि खूप भारी आहे धबधबा. आणि आमच्या इथून साठ किलोमीटर आहे, एक तास लागतो. तर आम्ही सगळे टेम्पोने आलो. कारची मज्जा वेगळी असते आणि गावामध्ये टेम्पोची वेगळी मज्जा असते. तर खूप जण आले, बाकीचे राहिले आणि बाकीचे कारने आले थोडे जण. तर बघूया कितपत जेवणाची तयारी झाली आहे ती. <clears throat> कांदे बिंदे सोलतात. काय करत होतस रे? हां, चिकन करत? होय, चिकन कापतात. आणि थंय रविदा चूल पेटवता. <coughs>
ए राजा, ह्या ह्याच्यात पिशवीवर ठेव ना, पिशवीत या या आणि हो टोप माका द्या, दुसरा इकडे भात होईल.
हा, पिशवीवर ठेव. जेव केव्हा, जेव केव्हा,
केलं जेवण.
जेव केव्हा?
काय बनवणार?
हा,
काय बनवत?
चिकन
हे चिकन चिकन.
रानातला जेवण. भरपूर गर्दी आहे, भरपूर गर्दी, गर्दी भरपूर आहे.
गेलं नाही खाली, बघितलं काय? नाही नाही, पण धबधबा कसा वाटतो?
मस्त मस्त.
हा.
मस्तपैकी पाऊस चालू झाला आणि चिकन आता इकडे शिजतोय. हे बघा, मी खाली पोहू गेलेलो आहे आणि मस्त गरम गरम चिकन तयार होतोय.
हम्म होतं काय ते कधी ते कधी ते कधी
भात बी तयार झालाय. आता आपण खाली जाऊन बघूया एकदा पोर काय करतात ते. तर मित्रांनो खतरनाक धबधबा हा, तुम्ही बघू शकाल. आणि मग खूप मजा येते आणि भरपूर स्पीडने पाणी येतं, एकदम चांगलं पाणी आहे बघ. काय घसरतो.
फटाफट
चला लाईनीत बसा रे सगळ्यांनी. गरम गरम चिकन, गरम गरम भात,
खाली बसू भेटू नाही, वर चांगली जागा.
असे बसा, ए, असे बसा.
हा तेच ना, वर हय चांगली जागा.
वनभोजन,
तेच म्हणून सुरुवात करा रे अशी.
तडक.
काय काय जेवूया नाही.
गाडीत चला गाडीत. हे स्टॉल आहे एक रिकामी आहे स्टॉल, स्टॉल आहे रिकामी एक.
तिकडच्या बाजूका
चला चला चला. तर मित्रांनो इकडे जागा नाही, पाऊस येता, पावसामुळे आम्ही आता दुसरी जागा चेंज करताय. बघ हातात हातात भात घेऊनच जातो.
विचारून या, सगळं घेऊन जाण्यापेक्षा
चल चल, अरे नाही रे खाली जा चल.
खाली नाही, तिथं बसूक देतात की नाही?
नको जाऊया.
रे पाऊस इलोय.
माका कालचा आठवतं चांगला पत्रावळीचा. ए
अरे ए, चला भर
उभे
किती जेवती
पटकन.
हे चल ए टोप उचल. नाही, भाताचे ना. चला स्टॉल खाली. अरे
हे तिकडनं चला डाव्या बाजूने.
भर पावता जा, जा, जागा चेंज झाली. हा आता मस्त जागा भेटली. हा ही जागा भारी आहे ना.
बाबा ह्यात
भर पावसात मस्त गरम गरम चिकन. काय काका?
गरमागरम.
मस्त टेस्टी बनवला गंडाने.
भात दे रे. हे भात वाढ, भात तरी वाढेन का? हे बघ, हे बघ.
नंतर नंतर.
अरे इकडे.
ए बाबू, थांब, आलो.
ए ग्लासा ना हे राजन.
हो तो.
ए राजन, ग्लासा राजन, ग्लासा.
तुम्ही बसून घेवा.
ठेवा.
भात वाढतो, मी वाढते जा.
नंतर जेवते वाटलं.
अरे पण वाढ.
पण आता वाशील तर का नाही?